नमस्कार, मी लक्ष्मण दातखिळे. आपण पाहताय आपला आवाज. आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. भारतीय संस्कृतीत विशेष महत्त्व असलेला एक सण म्हणजेच वटपौर्णिमा. जुन्नर तालुक्यात ठिकठिकाणी आज वटपौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. पारंपरिक नऊवारी साडी नेसून आपल्या सौभाग्याला दीर्घायुष्य लाभण्यासाठी सुवासिनींनी वडाच्या झाडाची पूजा केली. पाहुयात वटपौर्णिमेनिमित्त वडाची पूजा करतानाचे हे क्षण.
वट सावित्री सावित्रीचा वसाग बायानो,
वट सावित्री सावित्रीचा वसाग बायानो.
पती माघारी माघारी आला कसा ग बायानो.
वट सावित्री सावित्रीचा वसाग बायानो.
राजकन्या असुनी का सत्यवान निवडला, राजकन्या असुनी का सत्यवान निवडला, सात जन्मा सोबतीला जोडीदार आवडला, सात जन्मा सोबतीला जोडीदार आवडला. आलं संकट संकट हो, आलं संकट संकट भर दिसा ग बायानो.
वट सावित्री सावित्रीचा वसाग बायानो.
हात जोडून यमाला तीन मागी.
आज वटपौर्णिमा आहे. या निमित्ताने आम्ही सर्व सुवासिनी इथे वटाची वडाची पूजा करण्यासाठी इथे जमलेलो आहेत. माझ्या सासू, आजसासू जशा वटपौर्णिमा साजरी करतात त्या तशा प्रकारे आम्ही इथे वटपौर्णिमा साजरी करत आहोत. वडाची पूजा करतो.
आम्ही सर्व महिला इथे वटपौर्णिमेच्या निमित्त जमलेलो आहोत. वडाची पूजा ही आपण असं समजतो की नवऱ्याचं आयुष्य आयुष्य वाढावं, त्यासाठी सर्व महिला आज दिवसभर सकाळपासून उपवास करतात.